नमस्कार मित्रांनो, आज या ठिकाणी विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होऊन आज तिसरा दिवस आहे आणि आज त्या तिसऱ्या दिवसामध्ये कोळी महासंघाचे अध्यक्ष तसेच आदिवासी कोळी समाजाला न्याय मिळावा म्हणून गेले 12 वर्ष म्हणजे एक तपापासून या ठिकाणी प्रयत्नात असणारे आमदार रमेशदादा पाटील यांनी विधान परिषदेच्या सभागृहामध्ये आजही या ठिकाणी आदिवासी कोळी जमातीवर कसा अन्याय होतोय, वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी कसा अन्याय होतोय हे दर्शवणारं या ठिकाणी विशेष प्रस्ताव या ठिकाणी दर्शवणारा विशेष प्रस्ताव या ठिकाणी विधान परिषदेच्या सभागृहामध्ये मांडला.
सन्माननीय सदस्य रमेशदादा पाटील.
सभापती महोदया, राज्यातील कोळी ही मुख्य जमात असून त्यातील कोळी महादेव, टोकरे कोळी, मल्हार कोळी, डोंगरे कोळी या जमातीत शेड्यूल ट्राईबचे आरक्षण लागू आहे. पण स्वातंत्र्यापूर्वी जेव्हा ब्रिटिश सरकार होतं व ब्रिटिशकालीन जनगणना नोंदणी व निजामकालीन नोंदणी मुख्य जमातीत करावी असे तत्कालीन ब्रिटिश सरकारने आदेशानुसार सध्या अनुसूचित जमातीमध्ये असलेल्या आदिवासी कोळी जमातीची नोंदणी कोळी झाल्याने राज्यातील अनुसूचित जमाती पडताळणी समित्या वैधता प्रमाणपत्र व महसूल अधिकारी जात प्रमाणपत्र देताना 1950 पूर्वीचे पुरावे कारण देऊन नाकारतायत असल्याची बाब आहे. मार्च 2024च्या दुसऱ्या आठवड्यात त्यातून सुमारास निदर्शनात येणे पश्चिम महाराष्ट्रात मराठवाड्यात विभागाच्या आणि CP Berar प्रांतातील अमरावती महसूल विभागात विदर्भ विभागाच्या आणि काही पश्चिम महाराष्ट्राच्या आदिवासी कोळी लोकांच्या नोंदणी मुख्य जमात म्हणून तत्कालीन ब्रिटिश गव्हर्नमेंटने फक्त मेन ट्राईबमध्येच म्हणजेच मुख्य जमात म्हणून नोंदवावी, उपजात नोंदवू नये असे तत्कालीन आदेश असल्याचे सर्व नोंदणी महाराष्ट्रातील 1950 पूर्वीच्या फक्त कोळीच आहेत. त्यांना शेड्यूल ट्राईबमध्ये आरक्षण आहे, परंतु स्वातंत्र्यानंतर त्यांना कोळी महादेव, मल्हार कोळी, टोकरे कोळी, कोळी असे संविधानामध्ये नोंद असल्यामुळे ज्या अडचणी वैधता प्रमाणपत्र आणि जात प्रमाणपत्र नाकारण्यात जाते, त्यामुळे सरकारने तोडगा काढण्यासाठी आवश्यकता असणे सरकारने 20 ऑक्टोबर 2023ला समिती किंवा आयोग निर्माण करून अभ्यास करून निर्णय विस्तृत क्षेत्रातील आदिवासींना, कोळी लोकांना न्याय देण्याचे आश्वासन दिले असणे याबाबत विशेष उल्लेखद्वारा मी सभागृहात मांडत आहे.
धन्यवाद.
मांडल्यानंतर सभापतींनी जे निर्देश द्यायचे ते सरकारला दिलेले आहेत. ते निर्देश असे दिलेले आहेत की याबाबत सरकारने योग्य ते पाऊल लवकरात लवकर उचलावं. मागंसुद्धा या ठिकाणी विधान परिषदेच्या सभापती या ठिकाणी नीलमताई गोऱ्हे होत्या, गोऱ्हे यांनीही या ठिकाणी दिले होते तसे निर्देश. परंतु या ठिकाणी कुठं माशी शिंकते हे आता लोकांना कळालेलं आहे. म्हणून या ठिकाणी लोकांनी बघितलं, काल परवा अतीव प्रयत्न करून या ठिकाणी बैठक लावण्यात आलेली होती 28ची. त्या बैठकीच्या मागचे कष्ट हे कोणालाही माहीत नाहीत. त्याच्या अगोदर सह्याद्रीला जी बैठक झाली 20 ऑक्टोबर 2023ला, तेही बैठक लावण्यासाठीची धडपड काय होती रमेशदादा पाटलाची, चेतन पाटलाची आणि कोळी महासंघाच्या काही कार्यालयातल्या लोकांची, तसेच महत्त्वपूर्ण पदाधिकाऱ्यांची जी होती ते कुणाला दाखवणार आहे? कारण सांगतो, पावसात हिंडणाऱ्याचे अश्रू दिसत नसतात. तसं या ठिकाणी कोळी महासंघाने केलेलं, पण कोळी महासंघाने कधीही या ठिकाणी श्रेय घेण्यासाठी कोणतंच काम केलेलं नाही. श्रेय, देणगी आणि वर्गणी घेण्यासाठी काम न करणारी महाराष्ट्र राज्यामध्ये एकच संघटना आहे, त्याचे पदाधिकारी आहेत ते कोळी महासंघाचे आहेत. एवढं मला या ठिकाणी सांगायचं आहे. दुसरी गोष्ट, आता हे जे सांगितलं दादांनी, प्रश्न उपस्थित केला तुम्ही ऐकला, प्रश्न उपस्थित केलेला तुम्ही ऐकला. त्यांनाही वारंवार कशाही भाषेमध्ये असो, गोंधळामध्ये असो, माणूस गोंधळामध्ये बोलत असताना चचपडत असतो. विधान परिषदेमध्ये, लोकसभेमध्ये कशा प्रकारचा गोंधळ विरोधी पक्ष लोक करतात किंवा काय चालत असतं हे आपण वारंवार संसद नावाच्या टीव्हीच्या वर चॅनलवर बघतो, बातम्यामधून बघतो. गोंधळ गदारोळ, एक जण एक प्रश्न मांडत असतो, मंत्री उत्तर देत असतो, बाकीचे गोंधळ करत असतात. पण तशी या ठिकाणी कानाला आणि शरीराला तशा पद्धतीनं बोलण्याची या ठिकाणी हातोटी नसल्यामुळं रमेशदादा पाटलांच्या बोलण्यामध्ये कुठं कुठं या ठिकाणी गॅप आला मागे, त्या गॅपवर त्याच्यावर या ठिकाणी निंदा करून, त्यांच्या कार्यकर्तृत्वावर निंदा करून पैसे कमवणाऱ्या संघटनांना आत्तापर्यंत काय केलं सांगा? बर, ही बैठक रद्द झाली तरी बी कुठं आहेत ते लोक? फक्त पैशाने वर्गण्या गोळा करापुरते होते ना. कोळी महासंघ काम करतोय तिकडं, त्याच्या नाव काम झालं की आम्ही बी केलो असं दाखवण्यासाठी एक एक निवेदन द्यायचे आणि बसायचं. अशा पद्धतीनं काम करून लाखो रुपये उकळलेली लोकांना जबाब जर या ठिकाणी समजता विचार नसेल, कोळी महासंघ जो राजकीय दृष्टिकोनातून, सामाजिक दृष्टिकोनातून व्यवस्थित पद्धतीनं या ठिकाणी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतायत, त्याच्यामध्ये वारंवार खोडा घालणाऱ्या लोकांनी कोळी महासंघाच्या बैठकावर, झालेल्या कार्यक्रमावर, कुठल्याही मेळाव्यावर या ठिकाणी हजर न राहणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आणि जे त्यांचा लाभ घेतात त्यांनी याच्यावर थोडा विचार करण्याची आता आवश्यकता झालेली आहे. अन्यथा आता सगळंच या ठिकाणी साफ होणार आहे.
अन्यथा आणखी सगळं साफ होणार आहे. हे बैठक 20 तारखेच्या ह्याच्यामध्ये सुद्धा मीटिंगमध्ये सुद्धा या ठिकाणी प्रत्येकानं आपलं वेगळेपण दाखवण्यासाठी मीटिंगमधल्या तज्ज्ञांना थोडं थोडं वेगवेगळं सांगायचा प्रयत्न करून ही दोनच विषय महत्त्वाचे सोडून घेण्याच्या ऐवजी 5-6 विषय त्या ठिकाणी मांडले. 5-6 विषयामधला 3 नंबरला आला, 1 नंबरला आला, ज्या जात प्रमाणपत्रासाठी उपोषणाला बाविस्कर बसले होते तो विषय आला. जात प्रमाणपत्र देण्यासंबंधित निर्देश देण्यात यावेत असं मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी लिहिलं. ते निर्देश दिले, परंतु त्यांचे सुद्धा कानं फुकून या ठिकाणी आंदोलन लाभवलं. रमेश दादा पाटलाला अपयश यावं, उपोषण उठवण्यात अपयश आलं हे सरकारला दाखवण्याकरिता आणि कुठंतरी या ठिकाणी रमेशदादा पाटलाची प्रतिष्ठा आणि राजकीय वजन कमी करण्याचा प्रयत्न करण्यासाठी पुन्हा 2-4 दिवस या ठिकाणी बाविस्कर साहेबांना बसायला लावलं. ते बैठक झाल्या झाल्या मुख्यमंत्र्याच्या निर्देशाप्रमाणे या ठिकाणी जर त्या ठिकाणी दादा गेल्या गेल्या आणि गिरीश महाजन गेल्या गेल्या उठले असते तर आणि त्या 20 तारखेच्या बैठकीवर लगेच या ठिकाणी झाला होता. मग ते उठले नसल्यामुळं 4 दिवस दादा तिकडे राहिले. तिकडून उठून इकडे येऊन पुन्हा या ठिकाणी विधी आणि न्याय विभागामधले कामं करायचे होते, असे निर्देश असताना काही केलं नाही. त्याच्यामध्ये जे एकाने सांगितलं महर्षी वाल्मिकी महामंडळ द्या, म्हणजे जी गरज नाही, कारण आदिवासी लोकांसाठी अगोदर शबरी आदिवासी विकास महामंडळ असताना या ठिकाणी अशी मागणी केली. हे असे म्हणजे कसं आहे सांगू का, उच्छृंखल अर्धवट ज्ञानामुळं या ठिकाणी, आणि कसं सांगू का, उथळ पाण्याला खळखळाट फार असतो आणि खळखळाट असल्यामुळं त्या लोकांचं सगळं पटत असतं. ते पटत असल्यामुळं त्यांच्याकडे या ठिकाणी लोक आकृष्ट होतात आणि देतात. त्यांच्या देण्या घेण्याबद्दल आम्हाला देणं घेणं नाही. कोणी कुणाचं काय घेतलं, कोणी कुणाला काय दिलं, हे ज्याचा त्याचा प्रश्न आहे. माझ्या काही खिशातून काही गेलेलं नाही. माझ्या खिशातून मला जेवढा खर्च करता येतो, माझं जेवढं उत्पन्न आहे त्या उत्पन्नातून मी समाजासाठी एक सामाजिक जाणीव, सामाजिक भावना म्हणून माझं मी खर्च करत असतो. मला कोणाकडून काही अपेक्षा द्यावा घ्यावा अशी काही नसते. तसेच या ठिकाणी निरपेक्ष भावनेनं जर खरोखर काम केले असते, काहीतरी कोर्टातून न्याय आणतो, हा मोर्चा निघाला की न्याय मिळेल, हा फिल्म रिलीज झाली की न्याय मिळेल, अरे ते तुमचे स्वार्थ साधायचे होते, त्याच्यासाठी तुम्ही या ठिकाणी सगळ्या गोष्टी केल्या. पण स्वतःच्या स्वार्थासाठी समाजाचा वापर करणाऱ्या लोकांना समाजानं पायबंद न घालता त्या लोकाला प्रतिष्ठा दिली, त्या लोकाला मोठं केलं. म्हणून या ठिकाणी चुकीच्या ठिकाणी चुकीचे लोक उभे केले तर तो गतिरोध होतो. ज्याला वाहतुकीचे पुढे जाण्याचे नियम माहीत आहेत असे लोक या ठिकाणी गतिरोध निर्माण करत नाहीत. ह्या लोकांनी गतिरोध निर्माण केला म्हणून या ठिकाणी 20 ऑक्टोबर 2023ला या ठिकाणी विविध ठिकाणी होणाऱ्या उपोषणामुळं जे झालेलं बैठक होती त्या बैठकीवर सुद्धा या ठिकाणी पाणी फिरलं. आता या ठिकाणी कोळी महासंघानं समाजाच्या लाखोंच्या मेळाव्यामध्ये या ठिकाणी दादांनी हा प्रश्न सोडवू असं वचन दिल्यामुळं, त्यांनी वचन घेतल्यामुळं राजकीय लोकांकडून प्रयत्न करून ही बैठक लावलेली होती. पण एक आमदार आणि बाकीचे 25 आमदार विरोधात यांचं तुलना जर वजनाची केली तर तुम्हाला एकीकडे एक आहे, एकीकडे 25 आहेत, तर ऑटोमॅटिक त्यांचं वजन भारी पडलं. आणि 25 तारखेला जे या ठिकाणी मिटिंगचं पत्र निघालेलं होतं, हे पत्र नुसतं आणि दादांनी ही बी केलेलं नव्हतं. बऱ्याच आमदाराला दादांनी पुन्हा लोकसभेचा प्रचार संपल्या संपल्या प्रत्येक आमदाराला कोळी महासंघाच्या पदाधिकाऱ्यामार्फत पत्र दिले व आमचा हा प्रश्न आहे, आम्हाला वचन दिलं होतं, लोकसभेमध्ये फिरताना आम्हाला या प्रश्नाला सामोरं जावं लागलं आणि सामोरं जावं लागून आम्ही या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी सांगितलं की आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या युतीच्या महायुतीच्या सरकारमधील सर्व या ठिकाणी वरिष्ठ नेत्यांनी आश्वासन दिलेलं आहे की लोकसभेनंतर तुमचा प्रश्न सोडवू, म्हणून आम्ही या ठिकाणी फिरलो, पण आता बैठक लावणं गरजेचं आहे असं म्हटल्यानंतर ही बैठक लागली होती. पण ही बैठक लागल्यानंतर सगळीकडं ह्या मोठा या ठिकाणी प्रयत्न यांनी केलेला आहे आणि तो कुठंतरी सक्सेस होईल त्याच्यामध्ये खीळ घालण्यासाठी 25 आमदारांनी त्याच्यामध्ये खीळ मारली आणि 26 तारखेला जाऊन भेटून या ठिकाणी हा बैठक पोस्टपोन केली. पोस्टपोन केली तरीसुद्धा आमचे सेनापती कोळी महासंघाचे युवा नेते चेतनदादा पाटील हे आणखी पुढील बैठक यथावकाश होण्यापेक्षा लवकरात लवकर लागावी याच्यासाठी काम करतच आहेत. आणि या बैठकीला त्यांनी आमदारांसुद्धा बोलवलं होतं. मराठवाड्यातल्या सुद्धा आम्ही सुद्धा या ठिकाणी या प्रयत्नात होतो की आमदार साहेबाला जर तुम्ही त्या ठिकाणी असाल तर बैठकीला हजर राहावा असं आम्ही त्यांना जाऊन निमंत्रण दिले आणि पत्र दिलेलं आहे. परंतु आपल्याकडल्या कुण्याही लोकांनी या ठिकाणी त्याच्यामध्ये इंटरेस्ट दाखवला नाही. साधं या ठिकाणी जे पत्र कोळी महासंघाच्या वतीने आमदारला द्यायचं होतं त्या ठिकाणी 50 लोक जरी गोळा होऊन यायला पाहिजे होते. आम्ही फोन करून सांगून सुद्धा विविध आपले घरगुती कार्यक्रम सांगून या ठिकाणी येण्याचं टाळलं. कुठंतरी रमेश पाटलांचं कोळी महासंघाच्या पदाधिकाऱ्याचं नाव मोठं होईल या भावनेनं ते केलं. का केलं तरी आम्हाला काही हरकत नाही, आमचं काम निरपेक्ष भावनेनं आहे, निरपेक्ष भावनेनं आहे. आणि रमेशदादा पाटलाला जे काही म्हणतात सोनकोळी, मच्छीमार कोळी, हे कोस्टल एरिया, अरे तुम्ही जर तसं करत बसलो ना तर प्रश्न कधीच सुटणार नाही. ठाणे जिल्ह्यातल्या जव्हार मोखाड्यामध्ये महादेव कोळ्याचं संस्थान होतं. मग ठाणे जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या रमेश पाटलाला तुम्ही जर काय SBC आहेत, अरे SBC कवा झाली? 1995, 96, 97ला झाली ना. SBC झालं, त्याचं आरक्षण घडलं, 95पासून सगळं सुरू झाले ना. त्याच्या आधीचा कोळी कुठं होता मग तो कोस्टल एरियातला? आणि ते सुद्धा निसर्गाच्या सानिध्यात राहणार आहेत, झाडाझुडपातच राहणार आहेत ते, तुमच्यापेक्षा जास्त तुम्हीच उलटं बंगल्यात राहणार आहोत असं म्हटलं तर त्यांनी तर अशा पद्धतीने या ठिकाणी त्या भागाचा विकास झाला म्हणून त्याची जात बदलत नाही आणि तुमचा धर्म बदलत नाही. जोपर्यंत तुम्ही स्वतःहून बदलत नाही, स्वतःहून दुसऱ्या धर्मात जात तो पण बदलत नाही. तर असं या ठिकाणी बायफर्गेशन वैयक्तिक न करता ब्लँकेटमध्ये सगळ्या कोळ्यांना आरक्षण मिळावं म्हणून या ठिकाणी जशा पद्धतीनं वर्गणी गोळा करणाऱ्या लोकांनी, जशा पद्धतीनं देणग्या गोळा करणाऱ्या लोकांनी न्यायालयातून निकाल लावतो म्हणून न्यायालयातले त्यांची आणखी निकालही लागलेली नाहीत आणि दरवेळेस न्यायालयाच्या नावानं पैसे उकळण्याचा धंदा तो चालू केलेला आहे. त्यांच्या आणि कुठल्याही निकाल लागला नाही, पण आम्ही टाकलंही, निकालही घेतला. 98/2022 हे आमच्या या ठिकाणी कोळी महासंघाने सांगितलं की बाबा आदिवासी कोळ्यांची नोंद कोळी आहे म्हणून त्यांना ही नाकारणं चुकीचं आहे. सगळ्याला या ठिकाणी त्यांची जी महादेव कोळी असेल, मल्हार कोळी असेल, टोकरे कोळी असेल, डोंगर कोळी असेल, ते त्यांची जात जी आहे ती जात सांगण्याचा अधिकार घटनेनं, धर्म सांगण्याचा अधिकार घटनेनं त्या व्यक्तीला दिलेला आहे. घटनेची पायबंदी नव्हतं त्याला मिळावं अशा पद्धतीचं या ठिकाणी काय केलं व न्यायालयामध्ये सुद्धा प्रेझेंटेशन केलं होतं आणि त्याचा निकालही लागला, पण ते दुर्दैवानं ते मिळालं नाही. त्याच्यावर ते पुढे होईल. त्यांना म्हटले की बाबा हे सरकारचं काम आहे, आमचं नाही. शासनानं फक्त एवढं सांगितलं आहे की सरकारनं याबाबत काय आहे ते सगळे निर्णय घ्यावं, ह्याला कोर्ट काही डायरेक्शन करू शकत नाही. जे चार नोंदी असतील, ज्या पद्धतीनं ते सरकार प्रशासन काम करतं त्या पद्धतीनं या ठिकाणी ते होत राहील असं या ठिकाणी दिलं. तर ह्या सगळ्या गोष्टीचा साकल्याने आणि सकारात्मक आता तरी विचार करा. झालं गेलं गंगेत मिळालं, ज्यानं खाल्लं त्यानं हागलं. आता हा विषय करू नका. कोणी किती खाल्ले, कुणाचे किती घेतले ह्याचा आम्हाला हिशोब विचारायची गरज नाही. ज्यानं दिलं त्यानं घ्यावा हिशोब, बरं का. आम्ही काही दिलं बी नाही, घेतलो बी नाही. परंतु या ठिकाणी अशा पद्धतीनं वारंवार या ठिकाणी खोडा घालणाऱ्या लोकांना मोठं करू नका, मोठं करू नका त्यांना. जे खरंच निरपेक्ष भावनेनं काम करतात, जे खरंच या ठिकाणी समाजाच्या हिताशी तळमळीने जुडलेले आहेत, अशा लोकांशी काम करा, अशा लोकांशी या ठिकाणी आणि संपर्कात राहा, अशा लोकांना मोठं करा, अशा लोकांना नेतृत्व द्या सामाजिक कार्याचं. एवढं सांगण्याकरता मी या ठिकाणी आजचा व्हिडिओ केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. कारण आता सुट्टी आहे आज. आज बरेचसे जे कर्मचारी आहेत ज्यांनी बऱ्याचशा या ठिकाणी वर्षापासून बऱ्याचशा लोकांचे खिसे भरून त्यांच्या गाड्या घोड्या म्हाड्याचं या ठिकाणी स्वप्न पूर्ण केलेलं आहे. अशा सर्व कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी हे बघावं आणि थोडं अंतर्मनामध्ये या ठिकाणी डोकावून आपण काय काय केलं, आपल्यामुळं काय काय चुका झाल्या आणि आपल्यामुळं सर्व समाजाला कसं या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या हेकाडीपणामुळे, देणग्याच्यामुळे न येण्यामुळे खरं तर सुशिक्षित होऊन नोकरीला लागून समाजाला अशिक्षित करणं, संघटित करणं आणि संघर्षामध्ये उभं करणं हे कर्मचाऱ्याचं काम असताना बाबासाहेबांकडे सांगितल्याप्रमाणे ते विसरून फक्त कर्मचारीच नेता राहील, कर्मचाऱ्यांनी कर्मचाऱ्यांच्याचकडे पैसे जमा करायचे, कर्मचाऱ्यांच्याचकडून संघटना चालवायची, कर्मचाऱ्यांच्याकडून राजकारणामध्ये काही करायचं नाही. अरे हा प्रश्न राजकीय आहे हे शेवटी न्यायालयानं सांगितलेलं आहे आणि त्याचा पुरावा Satish Dhadeकडे आहे. आणि मी हे कमीत कमी 100 व्हिडिओमध्ये सांगितलं, 100 मागचे सुद्धा बघा, आजचा तर बघा, मागचं सुद्धा बघा, असं या ठिकाणी आपणाला सांगायचं आहे. तरी सगळ्यांनी थोडंसं सकारात्मक दृष्टिकोनाचा विचार करून आता तरी शहाणे व्हा, आता तरी शहाणे व्हा, एवढंच सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.